आज माजलगाव तालुक्यात भाजप नेते रमेश आडसकर यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. आसमानी संकटाने मराठवाड्यातील शेतकऱ्यांना घेरलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाता तोंडाशी आलेला घास निघून गेल्याची परिस्थिती सध्या बीड जिल्ह्यात निर्माण झाली आहे. याच परिस्थितीची पाहणी करण्यासाठी भाजपचे नेते रमेश आडसकर यांनी माजलगाव मतदारसंघामध्ये आज झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी आडसकर यांनी झालेल्या नुकसानाविषयी पाहणी न करता सरसकट राज्य सरकारने मदत करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे. यावेळी रमेश आडसकर काय म्हणाले पाहूया.
वर शेतकऱ्यांच्या पोहोचलेला आहेत, काय शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, काय मागणी असणार आहे तुमची?
शेतकरी अतिशय हवादिल झालेला आहे, कारण त्यांचं तोंड हाताशी आलेलं पीक ह्या ठिकाणी गेलं आहे आणि गेल्या तीन दिवसापासून पावसानं ह्या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. आता शेतकऱ्यांची जेवढ्या मेहनती करायच्या होत्या, जेवढ्या फवारण्या करायच्या होत्या तेवढ्या फवारण्या त्या ठिकाणी केलेल्या आहे. आता फक्त पीक घेणंच ह्या ठिकाणी बाकी होतं, ते पीक अचानक मागच्या तीन दिवसाच्या आलेल्या पावसानं गेलेलं आहे. त्याच्यामुळं माझी शासनाला एवढीच विनंती, कृषी मंत्री असेल, मुख्यमंत्री साहेबांना असेल, एवढीच विनंती की त्यांनी डायरेक्ट शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी मदत करावी.
काय मदत केली पाहिजे?
मदतीचं स्वरूप आता ते तर काय भरून निघणार नाही, कारण ह्या वर्षीचं उत्पादन एवढं होतं की दुप्पट तिप्पट उत्पादन ह्या ठिकाणी निघालं होतं. कारण निसर्गाने सुद्धा ह्या वर्षी वेळोवेळी शेतकऱ्यांना साथ दिल्यामुळं आणि शेतकऱ्यांनी सुद्धा अतिशय मेहनत ह्या ठिकाणी करून आपलं पीक ह्या ठिकाणी जोपासलं होतं. त्या पिकाची परिस्थिती बघता कुठलाही निकष न लावता जास्तीत जास्त कशी मदत आपल्याला ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना देता येईल एवढी मदत त्या ठिकाणी शासनाने करावी.
कर्जमाफीचा मुद्दा देखील शेतकऱ्याकडून आता पुढे केला जातोय. स- संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावा अशी देखील मागणी शेतकऱ्या.
कर्जमाफी तर ह्यावेळेस केलीच पाहिजे, परंतु कर्जमाफी करायच्या आधी तात्काळ शेतकऱ्यांनी आता जे नुकसान ह्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्याच्यावर शेतकऱ्यांसाठी आठ दिवसामध्ये शासनाने ह्या ठिकाणी त्यांना मदत करावी.